नमस्कार बालमित्रांनो, विकास हिंदी वर्णमालामध्ये आपण अक्षर कसं काढायचं ते आज शिकणार आहोत. तर अ से अनार हे हिंदी आहे आणि याच्यामध्ये अ कसा काढायचा आहे तर तुम्हाला मी सांगते. पहिलं तर अ काढण्यासाठी हे अर्ध पोट काढायचं आहे, परत त्याला खाली एक पोट काढायचं आहे, त्या दोन्ही पोटांच्या मध्ये एक आडवी रेषा काढायची आहे आणि मग एक उभी रेषा. हे झाल्यावर त्याच्यावर काढायची एक आडवी रेषा, म्हणजे अशा रीतीने आपला अ तयार होईल. आणि असंच अ काढायला मुलांना शिकवायचं आहे, कारण सरळ अक्षरं जेव्हा मुलं शिकतील तेव्हा ते व्यवस्थित लिहायला शिकतील, शब्द शिकतील. तर आता आपल्याला नैतिक हे काढून दाखवणार आहे. नैतिक, अ काढून दाखव. याच्यावर तू गिरवायचं आहेस. जर मुलं लिहिता लिहिता बोलत जर करत असतील तर ते लक्षात राहण्यास मदत होतं. तर जेव्हा आपण कधी गिरवतील तर तेव्हा त्यांना बोलायला सांगायचं आहे, अ अ से अनार असं बोलायला शिकवायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्यांच्या ते लक्षातसुद्धा राहील आणि त्यांना ते लिहिताही येईल.
अ से अनार.
व्हेरी गुड नैतिक,
अ ने अ से अनार.
खूप छान.